छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आजच्या शिवजयंती उत्सवानिमित्त उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज खासदार उदयनराजे भोसले, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवेजी, केंद्रीय राज्यमंत्री एस पी सिंग बघेलजी, आमचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवारजी, विकास खारगेजी, विनोद पाटील ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यांचं मनापासून आपण अभिनंदन करूया, त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. प्रवीण तरडे, मंगेश देसाई, अस्तिक पांडे, विद्याधर पवार, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व शिवप्रेमी बंधू भगिनी आणि मातांनो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी कोटी कोटी वंदन करतो, त्यांना शिवजयंतीनिमित्त प्रणाम करतो. मी देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना देखील धन्यवाद देतो. या राज्याचे मुख्यमंत्री योगीजी यांनाही धन्यवाद देतो. त्यांनी आपल्याला आणि आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाचे अधिकारी त्यांनाही धन्यवाद द्यायला पाहिजे की त्यांनी आपल्याला परवानगी दिली. रावसाहेब दानवे पाटील आहेत, विनोद पाटील आहेत, सातत्याने ते गेल्या वर्षी देखील या ठिकाणी मोठा उत्सव झाला आणि याही वर्षी आपण पुन्हा हा शिवजन्मोत्सव या ठिकाणी मो मोठ्या दिमाखात साजरा करतोय. सकाळीच आम्ही शिव शिवनेरीवर मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिवजन्मोत्सव साजरा मोठ्या दिमाखात करून आलो. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आजची जी जयंती आहे, विनोदजी, आज आपले उदयनराजे आल्यामुळे तुमची शिवजयंती अतिशय म्हणजे पूर्ण झाली असं मी म्हणेन. आणि खरं म्हणजे शिवजयंती फक्त महाराष्ट्रात नाही तर आग्र्यात होती आहे. आज जगभरामध्ये आपण पाहतोय की जिथं जिथं शिवप्रेमी शिवभक्त मराठी माणसं राहत आहेत तिकडे शिवजयंती होती आहे. मी मगाशी येताना देखील रशियातल्या जवळपास बाराशे डॉक्टर होते, त्या डॉक्टर आणि मेडिकल स्टुडंटने तिथे शिवजयंती रशियामध्ये साजरी केली आणि मी त्यांच्याशी झूमवर बोललो, त्यांनाही शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. खरं म्हणजे साता समुद्रापलीकडे आपल्या राजाचं वैभव, राजाचं का नाव लौकिक आणि कीर्ती पसरलेली आहे. खरं म्हणजे बघेल जी यहाँ पर इसी जगह पर हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी ने औरंगजेब को ललकारा था और उसी दीवाने आम या दीवाने खास में ये शिव जयंती हम मना रहे हैं. इससे बड़े सौभाग्य की बात क्या हो सकती है? ये हमारे लिए गर्व की बात है, अभिमान की बात है. आपल्या सगळ्यांसाठी फार मोठा हा आजचा दिवस आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज गेल्या महिन्यामध्ये आपण सुधीर भाऊ कुठं भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर कुपवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी आपल्या लष्करातल्या जवानांनी उभा केला, त्याचं उद्घाटन करायला आम्ही गेलो होतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीची टोक त्या पाकिस्तानकडे रोखलेली तलवार पाहिली आणि पाकिस्तान त्यामुळे हिंदुस्थानकडे डोळे वर करून बघण्याची हिंमत देखील करणार नाही अशा प्रकारचा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तिथं उभा राहिला. मला मगाशी व्हिडिओ कोणी दाखवला, त्याच्यामध्ये आज देवेंद्रजी मोठा बर्फ पडतोय, स्नोफॉल होतोय आणि तिथे आपले जवान शिवजयंती साजरी करताना पाहतोय. किती मोठा आनंद आहे, किती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे. आपला राजा हा रयतेचा राजा, सर्वसामान्य लोकांचा राजा, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचा राजा. आणि त्यावेळचा आपण पाहिले गडकोट किल्ले पाहिले तर हे गडकोट किल्ले त्याच्यावर एवढ्या मोठमोठ्या तोफा चढवल्या, हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आपण म्हणतो, त्याचमुळे की दैवी शक्ती होती आणि त्याचमुळे अशा प्रचंड बलाढ्य अशा औरंगेच्या औरंगजेबाला देखील त्यांनी त्याची जागा दाखवली. आणि म्हणून आज मी मोदी साहेबांना एक खास धन्यवाद यासाठी देईन की जेव्हा ते सिंधुदुर्गात आले होते नौसेना दिन साजरा करायला, त्यावेळेस देखील त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं देखील अनावरण केलं. त्याचबरोबर नौदलाच्या झेंड्यावर देखील शिवाजी महाराजांची प्रतिमा लावण्याचं काम केलं, कारण छत्रपती हे आरमाराचे जनक होते. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जेवढं आपण बोलू तेवढं कमी आहे. आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी जो पराक्रम गाजवला, छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, परंतु त्यांच्या